प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा भूताळाची चिंच भूताळाची चिंच ही खेडेगावातील कथा मी आपणापुढे सादर करणार आहे. ते पहा, आमचं जे गाव होतं ते खेडेगाव होतं. दोन तीन हजाराची वस्ती होती. आणि पूर्वीचा काळ कसा होता की लाईट नव्हते, काही नव्हते आणि गावाच्या असं सा सारे लोक शेतीचं काम करायचे. रात्रीची वेळ झाली की गुणागोविंदाने लवकरच जेवायचं, चिमणीच्या उजेडात जेवायचं. आणि असं तो पूर्वीचा काळ मला आठवतो. आणि म्हणजे तेव्हा इतकं गैरसोयीमध्ये लोकांना जीवन जगावं लागत होतं. आता हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे की खेडेगावचे लोक अंधश्रद्धेचे असतात. जरी काही लिंबू दिसलं, कोणीतरी आपल्याला काही करणे करताय असं त्यांचा भास होतो, पण ते काही नसतं. पण त्यांची ती असं मनामध्ये भूतच घुसलेलं असतं की हे काहीतरी आपल्यावर कर, असं अंधश्रद्धा, भूत खेत याच्यावर खूप त्यांचा विश्वास असतो. हे मलासुद्धा जवळून मी पाहिलेलं आहे आणि अनुभवलंसुद्धा आहे. तर असं गावाच्या बाहेर गावाच्या बाहेर एक चिंचेचं भलं मोठं झाड होतं. तर ते झाड अशी त्यांच्या त्या झाडाची अशी लोकांनी प्रसिद्धी केली होती, भूताची चिंच, भूताची चिंच अशी लोकांनी तिची प्रसिद्धी केली होती. म्हणजे त्यांना काही अनुभव येत होते. तर ते कसे अनुभव येत होते? आता लोक पूर्वीच्या काळी अशा घरात संडासी गिंडासी ते सुद्धा काही नव्हतं. मग बाहेर बसायचं, बाहेर डब्या गिब्या घेऊन जायचं, शेतात बसायचं, एखाद्या खड्ड्यामध्ये बसायचं, अशा प्रकारचं. मग ते चिंचेचं झाड गावापासून एक दीड किलोमीटरवर होतं. सगळं म्हणायचे भूताची चिंच, भूताची चिंच. आता आम्ही लहान असताना आम्हाला असं वाटायचं भूताची चिंच, आपण जर तिच्याजवळ गेलो तर आपल्याला ते भूत खाऊन घेतील, अशी आम्हाला भीती निर्माण व्हायची. म्हणून आम्ही त्या झाडाच्या रस्त्याने जातसुद्धा नव्हतं. आणि काही काही असं उन्हाळा असला त्याला चिंचा येतात भरपूर. आताच ऋतूच असतो तो चिंच येण्याचा. आणि एखाद्या वेळी उन्हाचा पहार असला, सगळे लोक बसतात चिंचेच्या झाडाखाली घनदाट सावली. आणि समजा वाऱ्याची झुळूक आली, अशी वाऱ्याची झुळूक आली तर ती चिंचा आपोआपच आपोआपच खाली पडतात. पण या खालच्या लोकांना काही तसं कळत नाही. मग ते अशा चार पाच बाया बसल्या होत्या. मग ते अशा त्या चिंचा, दोन तीन चिंचा अंगावर पडल्या. तो बरं एक बाई म्हणते, जागो बाई इथं नको बसू म्हणे, हे भूताची चिंचा पाहतोय भूत म्हणे, आपण आपल्या जागेवर बसल्या ना आपल्याला आपोआप ते चिंचा देत आहे. तर इतर बाय म्हणा, नाही ग, त्या वाऱ्यानं पडत नाही म्हणे माय, ही भूताची चिंचा आहे. त्या त्या भूताला असं वाटत असेल ना, आता ह्या बाया आल्या यांच्या मानाच मोडू आपण. अशा प्रकारची अंधश्रद्धा त्या लोकांच्या मनामध्ये पसरलेली होती. मग एक बाई म्हणते, थांबा अजून पाहू आपण. आता ते वारा असा हालत असल्यामुळे झाड हालतं आणि त्या पकलेल्या चिंचा ज्या असतात त्या आपोआप खाली पडतात. तशा त्या चिंचा पडत होत्या आणि त्या बाया तो तो घाबरत होत्या. एक बाई म्हणते, चला गं माय, नाही तर आपल्या मागे ते येईन, झाडावरून उतरीन ते भूतना आपल्याला पकडून घेईल. अशा प्रकारची भीती निर्माण झाली. ते निघून गेल्या. आणि त्यांनी मग अशीच गावात अशी चर्चा सुरू केली की चिंचेच्या झाडावर भूताड आहे, चिंचेच्या झाडावर भूताड आहे. आता सगळे लोक, काही काही लोक म्हणत होते, नाही का आपण किती वर्षापासून वापरतो म्हणे, आणि इथे काय भूताड, कोणते भूताडे येतील, अशा प्रकारची त्या लोकांची असे समजदार लोक समजूत घालायचे, पण कोणी काही ऐकत नव्हतं. आणि मग एक दिवस काय झालं की दोन चार लोक गेले, बसले, असा अंधार पडू दिला, अंधार पडू दिला. आणि मग अंधार पडल्यावर ते इकडे तिकडे बघायला लागले, काही आवाज येईना. पण आता त्या चिंचेच्या झाडावर पक्षी असतात, ते घरटे करतात, ते फडफड करतात. आणि ते फडफड करत असताना त्या लोकांनी असं म्हटलं की बघा म्हणे कसा आवाज येतो आहे, ते फडफड करताय म्हणे ते झाडावर. आणि ते खरं म्हणजे ते घरट्यामध्ये बसलेले पक्षी फडफड करत होते. ते माणसंही त्यांनाही ते शंका, होरी म्हणे ते बाया खरोखरच सांगता की ह्या चिंचेच्या झाडावर भुताड आहे. ते पण बसले बसले, असा थोडा वेळ झाला की आता हे पक्षी त्यांचे पिलं असतात, ते असतात, पिलांना काही हे करता, हालचाली करतात, तर ते आवाज येतात. काही काही पक्षी गुडू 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 असा सुद्धा आवाज करतात. तर ते माणसांनी सुद्धा असंच भूत मनात घेतलं की बापरे खरोखरच आहे म्हणे, त्या बाया जे सांगता इथे भूत आहे, पाय म्हणे कसा फडफड आवाज येतो आहे.
त्या भूताचाच आवाज आहे. संध्याकाळची वेळ होती, अंधार पडला होता, पण त्यांनी हिंमत करून ते बसले होते की आपण प्र तर ते पण ते पक्षाचं ते फडफड ऐकून ते पण तिथून पळून गेले. आणि मग असं घरा गावामध्ये तर सगळी चर्चाच झाली. त्या दिवसापासून त्या चिंचेकडे जाणं किंवा त्या चिंचेखाली बसणं त्या लोकांनी सोडूनच दिलं. आणि त्या चिंचेची अशी प्रसिद्धी झाली की हे भूताची चिंच आहे, अशी ती भूताची चिंच आहे. अशा प्रकारे त्या चिंचेची प्रसिद्ध झाली आणि लोक त्या चिंचेच्या झाडाजवळ जायला यायला नाराज होऊ लागले आणि जातच नव्हते. असे बरेच दिवस गेले. एक चार पाच सुशिक्षित मुलं आले शिक्षण घेऊन आणि त्यांनासुद्धा ही वार्ता कळली की म्हणे अरे बाबा, त्या चिंचेच्या झाडाखाली जायचं नाही, हे जे चिंचेचं झाड आहे ना हे भुताडाचं झाड आहे म्हणे, इथे बसायचं नाही किंवा त्या भूताच्या झाडाकडे जायचंसुद्धा नाही, असं त्या पोरांना ताकीद दिली. आता ते मुले ते मुलं असं सुशिक्षित होते, ते म्हणे नाही असं काही होत नाही म्हणे, असं काहीच होत नाही म्हणे, कुठे भूत आहे म्हणे, आम्ही जाता गेले ते परदेश शि परगावावरून सुशिक्षित मुलं चार पाच मुलं त्या चिंचेच्या झाडाखाली उभे राहिले. संध्याकाळचीच वेळ होती, सात आठ वाजले होते आणि गडदाट अंधार होता आणि ते मुलं तिथेच बसले. इथं गावातले ते बाया माणसं कावकाव करत होते. हे पोरं ऐकत बी नाही. त्यांच्या आयांचा जीव जात होता की माझ्या मुलाला जर ह्या भूतानं काही केलं तर किती वाईट गोष्ट आहे. अशा प्रकारची ते भावना त्यांच्या मनामध्ये येत होती. आणि मग ते मुलं रात्री दोन चार तास तिथे पण काहीच आवाज नाही, काही नाही, काही नाही. आणि मग गावात येऊन त्यांनी काय सांगितलं की गावात येऊन त्यांनी काय सांगितलं की पहा म्हणे भूत आहे का म्हणे, आम्ही संध्याकाळच्या सहा वाजेपासून रात्रीच्या दहा वाजेपर्यंत तिथे बसलो, पण तिथे काही आवाज नाही, काही नाही, काही नाही. तुम्ही उगाच म्हणे बाबू करून घेता, अंधश्रद्धा बाळगता. त्या मुलांनी मग म्हणजे आत्ता रात्रीची वेळ आहे, कोणाची हिंमत असेल तर चला आमच्याबरोबर, आम्ही तुम्हाला सुद्धा दाखवतो. मग गेलो गावात चार पाच लोक, अकरा बाराचा वाजेचा वेळ होता, इथेच बसू म्हणे आपण, दिवस निघेपर्यंत ह्या चिंचेच्या झाडाखालीच बसू. आणि खरोखरच सगळे ते गावातले लोक आणि ते मुलं त्या चिंचेच्या झाडाखालीच बसले, पण त्यांना काही आवाज नाही, काही नाही. आता चिंच पडली समजा एखादी, तो माणूस म्हणे बघा रे म्हणे बापा ही चिंच टाकताय ते, तो मुलगा कसा तो ते चिंच भूत टाकत नाही, ती चिंच पिकली जाते आणि मग ते आपोआपच देठातून अशी थोडा हवा आली की मग ते देठातून खाली पडते. तर दादा, तुम्ही असं बाऊ करून घेऊ नका, तुम्ही अशी अंधश्रद्धा बाळगू नका आणि त्या चिंचेच्या झाडात भूत आहे अशी गावामध्ये वार्तासुद्धा पसरू नका. मग ती मुलं आणि ते माणसं उजेड होईपर्यंत त्या चिंचेच्या झाडाखालीच बसले, पण ते काही हललेच नाही. पण तेव्हा तर काहीच झालं नाही. मग त्यांना बरं वाटलं. मग ते गावात गावात आलं. बघा म्हणे, रात्रीची वेळ होती, हे मुलं रात्रभर त्याच्याखाली बसले, आम्ही बारा वाजेपासून त्या चिंचेच्या झाडाखाली, पण काहीच म्हणे आवाज नाही, काही नाही. पण खेडेगावात कसं असतं, एखाद्या वेळी एखाद्या दारासमोर लिंबू कुंकू टाकला की काहीतरी काही कोणी करणी केली या ठुणका केला अशी अंधश्रद्धा असते. तसंच एखाद्या झाडाखाली जाऊ नको बाई, तिथे भूत आहे, तर त्या झाडाची तशी भूत म्हणूनच प्रसिद्धी होऊन जाते. तशीच त्या चिंचेच्या झाडाची प्रसिद्धी होऊन गेली की बापरे म्हणे इथे ही भूताची चिंच आहे. तिच्या नावच देऊन दिलं की हे भूताची चिंच आहे. मग सगळे लोक, ते गावातले लोक, ते मुलं असं, तर ते मुलं एक दिवसाचा प्रयोग करून थांबले नाही. मग संध्याकाळ झाली, मग अजून चार पाच बायांना त्यांनी बरोबर नेलं आणि त्या बायांनासुद्धा त्या माणसांसारखं दहा अकरा वाजेपर्यंत बसवलं. पण कोणताच अनुचित प्रकार त्या बायांना आला नाही, कधी आवाज नाही, चिंच अंगावर पडली नाही. पडली बी तर म्हणे ती वाऱ्यानं पडते आणि ते प पिकलेली असते, ती देठातून आपोआपच अशी म्हणे खाली पडते. ते भूत नाही आहे म्हणे, भूत कधीच नसतं. माणसाचा जो आत्मा असतो तो गेला तो गेला, परत तो येत नाही. अशा प्रकारची अंधश्रद्धा ठेवू नका, अशा प्रकारची भावना आपल्या मनामध्ये ठेवू नका, अंधश्रद्धा बाळगू नका आणि गुणागोविंदाने आपले कामं करत राहा. खेड्याच्या गावाच्या मुलांनी असं खूप मग त्यांना त्यांची समजूत घातली. मग गावातील बाया माणसांना त्यांनी एकत्र केलं एक दिवशी संध्याकाळच्या वेळी आणि सांगितलं, कोणी काही भूत नाही, खेत नाही, करणे नाही, आज जादूटोणा नाही, तुम्ही असं साफ मनाने राहा. परंतु ते खेडेगावचे लोक, पण त्या मुलांनी पुष्कळ त्या भूताच्या चिंचेचा गैरसमज आणि भीती दूर केली. तर आपण असं सुशिक्षित झालो, बाहेर अनुभव घेतले तर आपल्याला काहीतरी फळ, आपल्याला चांगले फळ मिळतं. आपण सुशिक्षित आहे, आपण अंधश्रद्धेवर विश्वास ठेवायचा नाही आणि कोणी ठेवायचा नाही. प्रत्यक्ष आपल्याला जे घडलं तेच पाहायचं. अशा प्रकारची कृती त्या सुशिक्षित मुलांनी केली. बायांना नेलं, त्यांनाही कोणताही अनुचित प्रकार घडला नाही आणि सगळे मग राजऋषी जाऊ लागले. आणि मग रोज त्या चिंचेच्या झाडाखाली जायच्या. उन्हाची वेळ असली, उन्हाळ्याच्या वेळी घनदाट सावली आपल्याला खूप गार वारा देते. आज आपल्या घरामध्ये आधुनिक पद्धतीचे पंखे आहे, त्यावेळी पंखाच नसायचा, तर लोक झाडाचाच आसरा घ्यायचे. गाईगुरंसुद्धा असं झाडाखालीच बसायचे. अशा प्रकारे त्या भूताची चिंचची भीती त्या परदेशी गेलेल्या मुलांनी काढली आणि त्यांना प्रत्यक्ष असा अनुभव दाखवला. तेव्हापासून सगळे लोक त्या चिंचेचा वापर करू लागले, त्यांची चिंचाही खाऊ लागले आणि त्यांचे त्या चिंचेच्या झाडाखाली बसू लागले. आणि तर त्या चिंचेच्या चिंचासुद्धा खात नको खात नव्हते, कारण ती भूताची चिंच आहे. तर अशा प्रकारचे गैरसमज तुम्ही अंधश्रद्धेचे काढून टाकायचे. भूत खेत अंधश्रद्धा आपल्या जर डोक्यातून गेली तर सुशिक्षित विचार आपल्या डोक्यामध्ये बांधतात आणि आपण आपल्या मुलांना भीतीपासून दूर ठेवतो ना, आपणही स्वतः भीतीपासून दूर राह राहतो आणि सुधारण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारची ही भूताची चिंच ही कथा मी आपणापुढे सादर केली आहे, ती अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.